पुनाळ तालुका पन्हाळा येथील बापूसो विठ्ठल म्हाळुंगेकर यांना दुग्ध व्यवसायाचा गंधही नव्हता, परंतु या व्यवसायात उतरून यश मिळवायचंच अशी खुणगाठ त्यांनी मनाशी बांधली. सातार्डे येथील नागरिका स्पिनिंग मिलमधील नोकरीला रामराम करून नोकरीतील फंडातून मिळालेल्या पैशात गायी खरेदी करायचं ठरवलं. त्यांनी आपल्या वातावरणात कोणत्या गायी भरपूर दूध देतील, त्यांचे संगोपन कसे करायचे याचा अभ्यास सुरुवातीला केला. दुग्ध व्यवसाय सुरू करण्याआधी त्यांनी बापूसो म्हाळुंगेकर सहकारी दूध संस्थेची स्थापना केली. त्यानंतर आपल्या गावानजीकच्या दीड एकर शेतात शेड बांधले. त्या शेजारी मुक्त गोठा उभारला. मुक्त गोठ्यामध्ये त्यांनी कमी खर्चात जुनी पारंपरिक खापरी वापरून गायींना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी शेड उभारून जुन्या खापरीचा वापर केला आहे. पशुपालकाला तथा भैया लोकांना राहण्यासाठी फार्म हाऊस बांधले. त्यांच्या जेवणा खाण्याच्या सोयीकरता गोकुळकडून अनुदानावर बायोगॅसची निर्मिती केली. शेतामध्ये त्यांनी हिरव्या चाऱ्याची लागवड केली. मक्याचे मुरघास तयार केले. त्यानंतर बेंगलोरमधून एच एफ जातीच्या तीस ते पस्तीस लिटर दूध देणाऱ्या तीन गाभण गायी आणल्या. जवळपास पाच लाखांचा यासाठी त्यांना खर्च आला. चारा, पाणी, पशुखाद्य, औषधे यांचे योग्य नियोजन करून गायींची योग्य काळजी घेतली. सुरुवातीला साठ लिटर दुधाचं उत्पादन त्यांना मिळालं. त्यांच्या या व्यवसायाला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. आता त्यांच्याकडे दहा गायी असून एकशे दहा लिटर दुधाचं उत्पन्न दर दिवशी मिळत आहे. त्यांनी घरच्याच गायीपासून सुधारित जातीच्या वासरांचं संगोपन केलं आहे. त्यांच्याकडे सध्या एबीएस जातीच्या तीन पाड्या आहेत. त्यांनी संपूर्ण शेतात ऊस लागवड बंद करून वैरण लागवड केली आहे. ओल्या चाऱ्यासाठी मेगा स्वीट सातशे छप्पन्न जातीचा अडवंटा मक्का, फोर जी नेपियर तसेच लाल नेपियर या गवतांची लागवड केली आहे. हिरवा चारा चाप कटर मशीनने कुट्टी करून जनावरांना दिला जातो. जनावरांसाठी पाण्याची व्यवस्था महत्त्वाची असते. त्यासाठी त्यांनी जवळच असणाऱ्या त्यांच्या विहिरीवर सौर ऊर्जा पंप बसवून ते पाणी थेट गोठ्यातील मोठ्या टाक्यांमध्ये साठवले जाते. मुबलक पाण्याची चोवीस तास सोय करण्यात आली आहे. गायींना धुण्यासाठी व पिण्यासाठी गरजेनुसार वापर केला जातो. गोठ्याची स्वच्छता महत्त्वाची असून गोठा धुण्यासाठी सर्व्हिसिंग मशीन वापरले जाते. माशा व डास होऊ नये यासाठी औषध पंधरा दिवसातून फवारणी केली जाते. गोठ्यातील वातावरण उष्णतेपासून बचाव करण्यासाठी प्रत्येक गायीच्या वरती शॉवर बसवण्यात आला आहे. त्यातून पडणाऱ्या पाण्याच्या दवबिंदूमधून गारवा निर्माण होतो. याशिवाय शे त्या शेजारीच पंखे लावण्यात आले आहेत. त्याचाही उपयोग गोठ्यातील वातावरण मेंटेन राहण्यासाठी होतो. गायींना मुक्त गोठ्यात सोडण्यात आल्याने रोगमुक्त गायी आहेत. गायींची तब्येत स सदृढ राहण्यासाठी मुक्त गोठ्याचा उपयोग त्यांना फायदेशीर ठरत आहे. गायींचे दूध काढण्यासाठी पशुधन मिल्किंग मशीनचा वापर केला जातो. वीज गेल्यावर दूध काढण्यात अडचण येऊ नये म्हणून इन्व्हर्टरची सोय करण्यात आली आहे. दूध वाढीसाठी हिरव्या चाऱ्याबरोबर वाळलेला चारा, मुरघास, शाळूकुट्टी, मकाचुनी, हरभरा चुनी, गोकुळचे T M R M mash, शेंगदाणा पेंड, उच्च दर्जाचे मिनरल गायींना दिले जाते. गायींचे आरोग्य महत्त्वाचे असल्याने कॅल्शियमची उणीव भरून काढण्यासाठी पारंपरिक नैसर्गिक उपचार करून चुन्याची निवडीचा वापर केला जातो.
कसबा ठाणे येथील पशुवैद्यकीय अधिकारी जंत निर्मूलनासाठी सहकार्य करतात. कळे येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचेही मार्गदर्शन लाभते. शेणापासून व जनावरांच्या मलमूत्रापासून खत निर्मिती केली जाते. गोकुळच्या बायोगॅस युनिटचाही फायदा होत आहे. नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय महत्त्वाचा, प्रगतीकडे नेणारा असून संपूर्ण कुटुंबानं या व्यवसायाला वाहून घेतला आहे. बापूसो म्हाळुंगेकर यांची पत्नी मंगल, मुलगा प्रसाद आणि सुशांत त्यांना या व्यवसायात मदत करत आहेत. जादा दूध देणाऱ्या संकरित गायी पाळून अधिक दूध उत्पन्न मिळवण्यावर म्हाळुंगेकर यांचा भर आहे. कुटुंबाच्या सामूहिक कष्टामुळे त्यांची प्रगती झाली आहे. लवकरच ह्या व्यवसायात जादा दुधाचे उत्पन्न घेऊन दूध व्यवसायात उंच भरारी घेऊ असा विश्वास म्हाळुंगेकर यांनी व्यक्त केला आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही दूध दुग्ध व्यवसाय करत आहात, तर कसा हा प्रवास, म्हणजे कसं वाटलं की तुम्हाला दुग्ध व्यवसायाकडे वळावं नोकरी सोडून?
आता सर सांगायचं म्हटल्यानंतर की कोरोनाच्या काळात आमच्या एक लक्षात आलं की बाबा स- बाकीचे सगळे व्यवसाय बंद पडले, मात्र हा शेतकऱ्याचा दुधाचा व्यवसाय बंद पडला नाही, कंटिन्यूस हे चालू राहिलं चालू राहिलं. म्हणून आम आमच्या त्यावेळी लक्षात आल्यानंतर आणि हा व्यवसाय म्हणजे आम्ही निवडण्याचं कारण म्हणजे कुठल्या बाजारपेठेत विकायला बसायची काही गरज नाही. आज तुम्ही आम्ही गोकुळा दूध नवीन दूध संस्था आमची स्थापन केली पहिल्यांदा आणि त्या दूध संस्थेनं आमचं सकाळी काढलेलं दूध नि डेअरीला घातल्या घातल्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के मिळणार. म्हणजे याचा अर्थ बाजारात जाऊन विक्री विक्री करायची काही गरज नाही आणि उधारी हां आणि उधारी उधारीची काही भानगड नाही.
म्हणजे विक्रीची हमी आहे. हं. हं.
दहाव्या दिवशी तुम्हाला हे बि दुधाचं बिल हे शंभर टक्के येणार अशा दृष्टिकोनातून. आणि हा धंदा कोणत्याही संकटाच्या काळात चालण्यासारखा आहे हे हा याचा विचार करून आम्ही ह्या धंद्यात वळलो. पंचवीस सव्वीस वर्षे मी नोकरी केली आणि आता बऱ्यापैकी कंपनीचं आयुष्य हे पंचवीस तीस वर्षाचंच असते.
हं. हं.
तिथून पुढे जरा कंपनी डगबगायला डगबगायला येते. म्हणून आम्ही आता नवीन एक व्यवसाय सुरू करावा, नवीन नवीन उत्साहानं एखाद्या धंद्यात उतरावं यासाठी आम्ही ते तिथंपर्यंत आम्ही त्या नोकरीची हे करून ह्या धंद्यात मजल मारलेली आहे आम्ही.
हं. हं. आता जी तुम्ही गुंतवणूक केलेली आहे तर कुठून पैशाची व्यवस्था कशा पद्धतीने केली तुम्ही?
ते आम्हाला जे नोकरीच्या फंडातून एक दहा बारा लाख रुपये जे मिळालेलं होतं त्या त्याच्या त्या ह्याच्यामध्येच आम्ही ही गुंतवणूक केली आणि सुरुवातीला एक दीड दीड लाखाच्या तीन गायी आणल्या.
हं. हं.
त्या गायीतून आम्ही त्या बेंगलोरमधून गायी आणल्या आम्ही आणि तीस लिटर प्लसच्या, म्हणजे आपल्याकडलं साधारण खेडेगावात दहा ते बारा लिटरच्या गाय असतात.
कुठून आणल्या गाई? हं. हं.
मग आम्ही काय केलं की सुरुवातीला तीन गायी दीड दीड लाखाच्या बेंगलोरमधून आणल्या. ते त्याची मला सरासरी तीस लिटरच्या गायी आहेत त्या. मग आम्ही काय केलं की आम्हाला सा एवढ्या दहा बारा गायी घेणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही त्याच गायीसनी चांगलं ब्रीड ब भरवून ए बी एस जातीचं ब्रीड भरवून ते आता त्यांच्या चार गायी झालेल्या आहेत आणि ते आता व्यायला हे केलेलं आहे, त्यांची वासरी तयार करून असं आम्ही अशा पद्धतीने आम्ही हा व्यवसाय केलेला आहे.
हं. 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 सुरुवातीला किती गायी होत्या आणि आत्ता तुमच्या गोट्यामध्ये किती गायी आहेत?
आता आता जवळजवळ दहा गायी आहेत आमच्या आणि सगळ्या गायी तीस लिटरच्या तीस लिटरच्या वरती दूध देणाऱ्या आहेत.
हं. हं.
अ, तर अ, तुम्ही जे शेड मारलेलं आहे ते तुमचं स्वतःचं किती शेत आहे त्या ठिकाणी आणि कशा पद्धतीनं म्हणजे शेड मारलेला आहे आणि मुक्त गोठासुद्धा तुम्ही केलेला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
अ, सुरुवातीला आम्ही आमची अ, दीड एकर क्षेत्रात आमचा ऊसच होता. ते ऊस आम्ही बंद केला आणि ह्या धंद्यातच उतरायचं म्हटल्यानंतर हा धंदा करताना एक आमच्या लक्षात आलं की ह्या हा धंदा ह्या धंद्यात उतरताना पूर्ण क्षमतेने उतरायला लागते किंवा दोन किंवा तीन गायी जर आपण पाळल्या तर त्या शेतकऱ्याला त्याचा लाभ येत नाही त्या गायीपासून. कमीत कमी एक सात आठ जनावरं तरी असायला लागते स्वतःची आणि ती बिन चांगल्या ब्रीडची असायला लागतात. हे आमच्या सुरुवातीला लक्षात आलं आणि त्याच्यासाठी वैरणीची सोय किंवा आपल्याला जो कुठला त्रास होतोय त्या धंदा हे करताना म्हणजे शेण काढायचा त्रास, हा सगळा त्रास आम्ही वाचवलेला आहे. असं म्हणजे सुरुवातीला आम्ही दीड एकर शे क्षेत्रात जो आमचा ऊस होता तो ऊस बंद केला आणि पूर्ण श लागवड त्याची आपली गव गवताची लागवड केलेली आहे. त्यामध्ये फोर जी ने फोर जी नेपियर गवत लावलेला आहे, लाल नेपियर गवत लावलेलं आहे, मका काही क्षेत्रात लावलेला आहे आणि मेगाशीड म्हणून जी वैरण आहे अशा चारही प्रकारच्या वैरण आम्ही कुट्टी करून जनावरांना देतो.
म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचं गवत लावलेलं आहे तुम्ही? हं. हं. हं.
आणि शेण काढायचा काही आम्हाला त्रासच नाही, कारण का आम्ही मुक्त गोठा केल्यामुळं त्या गायी पण आरोग्य पण त्यांचं चांगलं राहिलं आणि आम्हाला आमचाही त्रास कमी झाला आहे.
हं.
आणि दूध काढायचं मशीन वगैरे आम्ही सगळं विहिरीवर सौर ऊर्जा आम्ही बसवलेला आहे, पाण्याची चोवीस तासाची सोय केलेली आहे.
हं. हं.
म्हणजे आम ज्या ज्या त्या क्षेत्राला जो त्रास होतोय ते आम्ही डोक्यात पहिल्यांदा घेतलं आणि त्याचा अभ्यास केला की बाबा दूध व्यवसाय हे एवढा सोपा पण नाही आहे, मग ह्या ह्या व्यवसायाला सोपा करायचा म्हटल्यानंतर काय करायला पाहिजे आपल्याला, तर त्या गोष्टीचा आम्ही विचार करून त्या क्षेत्रात आम्ही म्हणजे आता उन्हापासून गायींना संरक्षण होण्यासाठी काय करायला पाहिजे, बाबा आता गायी धापालत्यात मे महिन्यात, एप्रिल मे महिन्यात गायी धापालत्यात, आता काय करायसाठी पाहिजे, तर त्यासाठी आम्ही त्यांना जे दवबिंदू पडतात सोलरसारखं वरनं शावर शावर जे असते ते शावरसारखं प्रत्येक गायीच्या वरती आम्ही बसवलेलं आहे आणि प्लस फॅन पण बसवलेला आहे.
हं. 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 शॉवर. हं. हं.
त्याच्यापासून त्यांना उन्हापासून त्यांचं संरक्षण होते.
किती वेळानं म्हणजे शॉवर सुरू करताय?
तरी आम्ही एक त्याला टायमर आहे, एक तासाचा एक तासानंतर आपण पाच मिनटं पाहिजेत किंवा दहा मिनटं पाहिजेत असं दोन त्याला टायमर आहेत.
हं.
म्हणजे तुम्ही किती वेळानंतर किती टाईम तुम्ही चालू करणार आहे ते, अशा पद्धतीने आम्ही त्यांना एक अर्ध्या तासातून एक पाच दहा मिनटं ते चालू ठेवतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये गारवा तिथं थंडाई राहते. आणि अशा पद्धतीनं आमच्या त्या तिकडल्या गायी ज्या बारामतीसनं जे आम्ही आणलेल्या आहेत त्या ह्या वातावरणात आम त्या सूट झाल्या, त्या पद्धतीनं आम्ही त्या त्या गायी राखल्यामुळं
हं. म्हणजे तिकडच्या वातावरणासारखंच वातावरण तुम्ही या ठिकाणी निर्माण केलं.
आम्ही ह्या ह्या ठिकाणी केलं.
हं.
आणि त्यामुळं आणि त्यांचा मुक्त गोठा असल्यामुळं गायी आमच्या सदृढ आहेत.
हं.
त्यांना मिनरल मिक्सअप किंवा चांगल्या ह्याच्या ह्या प्रकारे प्रोटीन म्हणा, खपरी पेंड, भुस्सा, आट्टा भुस्सा हे आम्ही त्यांना दि दिल्यामुळे त्यांच्या तब्येती पण चांगल्या येतात आणि दुधाचं प्रमाणही आमचं चांगलं आहे.
हं.
आणि आम
दूध काढण्यासाठी काय वापरताय तुम्ही, म्हणजे मशीनचा वापर करताय?
मशीनचा वापर करतो.
हं. आणि मशीन बंद म्हणजे विजेवर चालतंय, कसं चालतंय ते?
नाही, मशीन विजेवरच चालते आमचं.
हं.
परंतु आम्ही काय केलं, अचानक आता एवढ्या दहा गायींचं अचानक समजा लाईट गेली, तसा आम्हाला एकदा अनुभव आला की आम्हाला ह्या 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 व्यवसायात आम्ही आहे, परंतु आम्ही दहा गायींच्या गाई गायींचं दूध काढायचं आमची कॅपॅसिटी नाही आहे.
हं. हं. हं.
म्हणून काय झालं, एके एके दिवशी लाईट गेली अचानक आणि आम्हाला तो प्रॉब्लेम आला. मग ते आम्ही लगेच डोक्यात घेतला, बाबा हे प्रॉब्लेम आहे तर आपण त्यासाठी काय करायला पाहिजे. तर आम्ही ती इन्व्हर्टरची सोय केली.
हं.
समजा लाईट गेली, एक दोन दोन तीन दिवस जरी लाईट गेली इन्व्हर्टर, तर ते आम्ही इन्व्हर्टरवर दूध सगळ्या त्या गायींच्या धारा काढू शकतोय.
हं.
अशा पद्धतीने सगळ्या आम्ही सोय सोय आम्ही केलेल्या आहेत.
स की गोट्याची स्वच्छता महत्त्वाची आहे.
त्यामुळं
कशा पद्धतीनं गोट्याची स्वच्छता करताय?
गोट्याची स्वच्छता करत असताना आम्ही सर्व्हिसिंग मशीनचा वापर करतो.
हं.
म्हणजे धारा काढायच्या अगोदर सर्व्हिसिंग मशीन हे करून आम्ही तिथं चोवीस तास असल्यामुळं की गाय एका एका गायीनं शेण टाकलं किंवा काय हे केलं तर ते आमच्या समोर आमच्या दृष्टी लक् लक्षात असल्यामुळं त्या आम्ही शेण काढू काढून त्याची स्वच्छता करतो लगेच.
हं. हं.
आम्ही जर राहायलाच तिथं असल्यामुळं हा आम्हाला प्रॉब्लेम, गोठा आमचा कायम स्वच्छ असतो.
म्हणजे शेडची रचना कशी आहे?
शेडची रचना की ज्या गायी बांधलेल्या असतात त्या त्या सोडून आम्ही मुक्त गोट्यात खापरी प पारंपरिक खापरीचा वापर केलेला आहे.
हं.
म्हणजे उन्हापासून संरक्षण मिळावं ह्यासाठी बाबा साधे साधा पत्रा जो असतोय त्या पत्र्याचं ऊन जास्तीत जास्त खाली येते, मग ती सावलीला गायी राहण्या राहण्यासाठी पारंपरिक खापरे स्वस्त मिळतात आपल्याकडं.
हं.
कुठं पण गेला तर तुम्ही त्याचं कोण पण मोफत पण देतं आहे काय गाई. मग त्या खापरीचा मात्र उपयोग जास्त आहे गायींसाठी, ते आम्ही त्या सावलीसाठी त्याचा वापर केलेला आहे.
हं.
असं.
आणि अ, पशुपालकासाठी राहण्याची सुद्धा व्यवस्था केली असेल?
हां, प आता पशुपालकांमध्ये पुढल्या दृष्टिकोनातून समजा एक आम्ही भविष्यकाळात एक चाळीस पन्नास गायी जर झाल्या आमच्या, तर त्या दृष्टिकोनातून बाबा आपल्याला एक जर एखादा माणूस जर जर हे करायला ना ठेवावा लागला त्यासाठी, तर त्याची पुढली दृष्टिकोनातून आम्ही आता आम्ही सगळे आमचं कुटुंबच त्यात आम्ही सगळ्यांनी वाहून घेतलेलं आहे.
हं. हं.
आणि पुढल्या दृष्टिकोनात एखाद्या माणसाची जर गरज लागली तर त्यासाठी आम्ही ते फार्म हाऊस तिथं साईडला त्याची जेवणा खाण्याची सोय व्हावी ह्यासाठी आम्ही ते सेपरेट फार्म हाऊस तिथं बांधलेला आहे.
हं. हं.
आणि आता आम्ही सध्या त्याचा वापर आमचं कुटुंबच करतोय आम्ही.
अ, तर गाईला जो आहार देताय, ओला चारा असेल, वाळका चारा, कसं प्रमाण ठेवताय त्याचं?
त्याचं प एका गाईला पंधरा किलो सकाळी चारा लागतो आणि खाद्य चार किलो लागते. म्हणजे असं म्हणून दोन्ही वक्ताचं तीस बत्तीस किलो किलो चारा आम्ही ते गाईला देतो.
हं.
आणि मिन मिनरल मिक्सचर हे सरकारी दवाखान्यांच्या साहेबांनी आपले कसबा ठाण्याचे साहेब येतात, ती मिनरल मिक्सचर किंवा जंताच्या गोळ्या सगळ्या त्या आम्हाला पुरवठा करतात.
हं. हं.
त्याच्यामुळं आता आमचं दुधाचं प्रमाण बी चांगलं चाललं आहे.
अ, गायींची आरोग्य तपासणी जी आहे ती फार महत्त्वाची आहे. तर किती दिवसानंतर करताय किंवा तशी काय एखादी लक्षणं आढळली तर करताय?
हां, एखाद्या गाय गाईला जर काय ताप वगैरे आला किंवा काय तर ते आमच्या लक्षात आलं की तर ते आम्ही किंवा एखाद्याने प हगवण एखाद्याला पातळ होते, त्यावेळी आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पण त्याचा आयुर्वेदिक उपचार करतोय की जा पाला पाला असतोय आपला बेटाचा पाला असतो या, खडो खडो असतो या, कात असतोय, ह्या पद्धतीनं आपण एक त्यांना उपचार करतोय.
हं. हं.
त्या बरं जास्तीत जास्त शंभर टक्के त्यांना बरं होतंय, परंतु त्यातनं आणि नाही बरं झालं की आपण एखादी गोळी आम्हाला आम्ही त्यातनं वापरतोय त्यासनी, त्यामुळे बंद होते, क्लिअर होते.
हं. मग त्या शेणाचा वापर कसा करताय तुम्ही?
त्या शेणाचा वापर आम्ही जे आता आमचं गाजरी गवत लावलेलं आहे, नेपियर गवत म्हणा किंवा प लाल नेपियर लावले, मक्का लावलेला आहे, तर त्या मक्यासाठी आमच्या दीड एकर क्षेत्रासाठी आम्ही त्या शेणाचा वापर त्या क्षेत्रासाठी करतोय, आमच्या शेतासाठी करतोय. मग जेणेकरून आम्हाला ती गाईच्या शेणाचं जे शेण आहे, परत त्यांचं मूत्र आहे, तिथं आम्ही ते मड पंप बसवलं, एक टाकी खोललेलं, एक खड्डा केलेला आहे आणि त्या खड्ड्यात सगळे त्या गोट्याची घाण वगैरे तिथली तिथं त्या साठते आणि त्यातनं आम्ही मड पंप बसवून त्या आम्ही पाटाच्या जे शेताला पाणी जाते त्या पाण्यात आम्ही ते सोडलेलं आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं आम्हाला काय इतर लागवडीची काही गरजच बसत नाही.
म्हणजे रासायनिक खतं वापरायची गरज लागत नाही.
नाही नाही काय रासायनिक खतं आम्ही वापरतच नाही, कारण काय गाईचं एवढ्या दहा गायींचं शेण आणि मलमूत्र हे आमच्या दीड एकर क्षेत्रासाठी पुरेसे होते.
हं. हं. तर अ, सुरुवातीला किती लिटर दूध मिळत होतं आणि आत्ता काय प परिस्थिती आहे?
सुरुवातीला आम्ही तीन गायी आणलेल्या, ते पंचवीस प्लसच्या होत्या गायी त्या.
हं. हं.
त्या त्या गायीपासून आम्हाला एवढे त्या त्यावेळी सुरुवातीला माहीत आम्हाला त्यातली काही माहिती नव्हती कसं सांभाळायचं, सांभाळ करायचा किंवा काय.
हं.
तर त्यावेळी आम्हाला साठ लिटर पहिल्यांदा दूध मिळ दूध मिळालं.
हं.
आता आमच्या दहा गायी आहेत, ते इकडं काहीतरी एखादी गाभण असत्या किंवा काहीतरी चढ उतार उतार असतात, त्यामुळे आता आमचं दुधाची श एक शंभर शंभर लिटर दूध आमचं जाते दिवसभरात.
हं. अ, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल तर तो भाकड काळाचा विषय आहे, की जनावरं भाकड राहण्याचं प्रमाण अलीकडे इकडं वाढलेलं आहे.
हां,
तर तुम्ही तुमचं म्हणजे भाकड काळ कमी करण्यासाठी अ, कसं नियोजन करताय?
आम्ही भाकड काळ जनावरांचा गाय एकदा गाय याल्या याल्यानंतर साधारण ती दीड महिन्यात गाभ गेली पाहिजे, कारण का वर्षाला गाईचं यात लागते.
हं. हं.
वर्षाला जर गाईचं गाईचं यात आलं तरच त्या पशुपालकाला फायदा होतो.
हं. हं.
जर सहा सहा महिने आणि सात सात महिने जर तुमची गाय जर या याल्यानंतर पुढं जर गाभण गेली नसेल तर त्या गाय पशुपालकाचा तोटाच आहे.
हं. हं.
मग ह्यासाठी आम्ही काय करतो, दीड महिन्यानंतर ती मादाव येण्यासाठी तिला कोरफड, हळद, कढीपत्ता आणि शेवग्याचा पाला हे चार चार मोठी रोज त्यांना घालायचे.
हं. हं.
त्यामुळं नैसर्गिक उपाय उपाय केल्यानंतर ती ऑटोमॅटिक गा माजाव येते गाय.
हं. हं.
आणि आम्ही त्या माजाव आल्यानंतर ती बाटली एक आपली ह्याची मेडिकलमधली बाटली एक मिळते, ती पाजल्यानंतर गाई आमच्या आत्तापर्यंत आज तागायत ते सगळ्या गाभण गेलेल्या आहेत आणि भाकड आमची एकही गाय नाही. त्याच्यामुळं आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचार केल्यामुळं गाईचं प्रमाण भाकडचं कमी आहे.
हं. हं.
अ, नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय अ, म्हणजे चांगला आहे असं वाटतं तुम्हाला?
हां, स्वतःचा व्यवसाय नोकरीपेक्षा म्हणजे जबाबदारीचं कुठलं काय नाही. आज तुम्ही का कंपनीत कामाला गेला किंवा साहेबाच्या भीतीनं किंवा तुमची शिस्त आली तिथं किंवा काढून टाकायची वगैरे असं हे असतं या, ते तसलं काही नसते.
हं.
हे दोन तासाचं काम आहे. आम्ही सगळी सुविधा तिथं केल्यामुळं खचून आमचं काम सकाळी साडेसहाला धारा धारा काढल्यानंतर त्या गाईचं पूर्ण आमचं एक म्हणजे नऊ वाजता आमचं काम पूर्ण होते.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे दिवसभरात आम्हाला तेवढी विश्रांती घ्यायची आणि कोणाचं बंधन नाही.
हं.
कंपनीत बंधन असते.
हं.
आज साहेब काढून टाकले काय काय आम्हाला, त्याच्यामुळं ते कशात ना कशात तिथे बऱ्यापैकी हे असते, या चढ उतार असतात नोकरीतसुद्धा.
हं. हं. हं.
त्यामुळे ते साहेबांच्या भीतीनं तिथं काम करणं म्हणजे बंधन काय राहत नाही आपल्या स्वतःच्या व्यवसायाला.
हं. हं.
आणि त्याच्यापेक्षा आपल्याला ह्या किती बिन तुम्ही आज भविष्यकाळात तुम्ही आज आमचे दहा गाय आहेत, उद्या आम्ही पंधरा करू शकतोय.
हं.
आणि त्याचं त्या पद्धतीने राबलं की त्या त्या पद्धतीने नोकरीपेक्षा जास्त आम्हाला पैसे साहजिकच मिळतात त्यात.
हं. हं.
आणि स्वतःचा बिझनेस असल्यामुळं त्याला काय स्वतंत्र म्हणजे स्वातंत्र्याची मर्यादा नाहीत.
काय प्रत्येकाचं एक एक स्वप्न असतं. तसं तुम्ही आता नोकरी सोडून व्यवसाय स्वतःचा सुरू केलेला आहे. अजून काय म्हणजे तुम तुम्हाला स्वतःच्या व्यवसायामध्ये काय प्रगती करायची आहे असं काही ठरलंय का नेमकं? असं या माझं बाबा स्वप्न आहे की माझ्या अ, गोठ्यामध्ये एवढ्या गायी पाहिजेत किंवा एवढं दूध संकलन मला करायचं आहे, असं काही स्वप्न आहे का?
आज आमची मी ह्या क्षेत्रात उतरल्यानंतर पहिल्यांदा आम्ही गोकुळात दूध स्वतःची गोकुळात दूध डेअरी ओपन केली आणि ह्या दू दूध डेअरीच्या मा मार्फत ह्या सगळ्या उद्देशाने ह्या आम्ही ह्या क्षेत्रात उतरलेलो आहे.
हं. हं.
आणि ह्या क्षेत्रात उतरत असताना आज आमच्या दहा गायी आहेत. जास्तीत जास्त एक वीस गायी आम्ही करून जास्तीत जास्त उत्पन्न तेवढ्याच गायी कमी जास्त दुधाच्या कमी गायी.
हं. हं.
आता आपल्या खेडेगावात दहा बारा लिटरच्या गायी असतात, बारा तेरा लिटरच्या गायी असतात. ते आमचं तसं नाही. आम्ही गाई गायींना चांगलं ब्रीड भरवून तीस पस्तीस लिटरची गाय तयार करून म्हणजे कमी ज्या कमी गाईत जादा दूध काढायचं आमचं भविष्याचं हे आहे.
हं. एक व्हिजन आहे तुमचं.
हा विजन आहे ते आमचं त्या कामाला.
म्हणजे सगळं संपूर्ण कुटुंबच तुमचं या दूध व्यवसायामध्ये उतरलेलं आहे.
सकाळी आम्ही तिथं राहायला असल्यामुळं त्या शेताच्या ह्याच्यात आम्ही त्या त्या क्षेत्रात
हं, हं. म्हणजे तुम्ही स्वतःचं जे गावातलं जे घर आहे ते म्हणजे घ- घरात न राहता तुम्ही त्या शेडमध्येच राहत.
हां त्या शेतामध्ये आम्ही तिथे राहायलाच गेलो.
हं.
कारण का जे गाई मुक्त गोठ्यात असतात रात्रीच्या वगैरे किंवा काय, तर त्याचं संरक्षण आपण तिथं असणं आणि एकदा वैरण टाकून येणं, परत घरला जायचं आणि दिवसभर तिकडे जायचं नाही असं करत नाही.
हं. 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 हं.
ते गाई गाईचं हे नाजूक असतंय, काहीतरी पाय अडकतोय किंवा काहीतरी हे होतंय, कशातरी काहीतरी प्रॉब्लेम येतोय.
हं.
त्यामुळं आपण तिथं चोवीस तास त्यांच्याजवळ असणं, त्यांच्या शेजारी असणं महत्त्वाचं आहे.
हं.
त्यासाठी आम्ही या उद्देशाने आम्ही तिथं राहायला गेलो.
तुम्ही मगाशी एक सांगितलं की आम्ही याआधी कधी म्हणजे म्हैस किंवा गाय कधी पाळलेली नव्हती. नवीनच या व्यवसायामध्ये तुम्ही वळला, त्याआधी तुम्ही अभ्यास केला. कधी काय अशी अडचण आली का की बाबा तुम्हाला काय माहीत नव्हतं किंवा एखाद्या अ, गाईला ताप आला किंवा आणि काय झालं, तर असा कधी अनुभव काय आला का?
सुरुवातीला आम्ही काय केलं, ही नोकरी नो मी नोकरीला सर्व्हिस करत असताना कधी आम्ही म्हणजे डेअरीतनंच दूध विकत आणायचं, ह्या व्यवसायाचा गंधसुद्धा नव्हता आम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर.
हं. हं.
मग आम्ही काय केलं, सहा महिने आता हा कोरोनाच्या काळात आमच्या लक्षात आल्यानंतर हा धंदा व्यवस्थित चांगला आहे आणि कधीही बंद पडणारा नाही.
हं. हं.
त्यामुळे आम्ही पहिल्यांदा ह्या धंद्याचा माहिती घेतली. म्हणजे आयुर्वेदिक उपचार आम्ही ज्या आयुर्वेदिकचा जास्तीत जास्त आम्ही त्याचा अभ्यास केला.
हं. हं.
म्हणजे गाईला आगवण लागली किंवा ताप आला किंवा एखाद्या गाईला मस्टर्ड झाला तर काय करायला पाहिजे, आयुर्वेदिक उपचार, उपचार काय करायला पाहिजे, याचा सहा महिने सखोल अभ्यास केला.
हं. हं. हं.
कारण का बेंगलोरच्या गायी जास्तीत जास्त आपल्याकडे टिकत नाहीत, ही सगळ्यांचं परिसरातनं सगळ्या आपल्या हे भी म्हणजे अशी भीती होती, म्हणून आम्ही त्याचा सखोल अभ्यास केला आणि त्या पद्धतीने आम्ही त्या अभ्यासानुसार आयुर्वेदिक उपचार दिले त्यांना.
हं. हं, हं. हं. हं.
त्यामुळे आता लक्षात आले की बाबा काय काय प्रॉब्लेम वाटला की तिला काय दिल्यानंतर ती व्यवस्थित होणार, याचा अभ्यास आता आता आम्हाला ते काम सोपं झालेलं आहे.
हं. हं. मधल्या काळात लंपी सारखा जो आजार होता तर त्याचं थ- अक्षरशः थैमान घातलेलं, तर त्याला कसं सामोरं गेलात तुम्ही?
ते लंपी आलं असं आम्हाला जरा कळालं, म्हणजे असं भागात आपली चर्चा होती की बाबा ह्या गावात जरा लंपी साथ आहे, तर आम्ही जिल्हा परिषदच्या कसबा आणि पशुसंवर्धन जे आमचं खातं आहे त्या साहेबांना व्हिजिट दिली आणि लगेच आम्ही स त्या गा गायींना आमच्या अगोदरच त्याचे डोस टोच टोचून घेतले.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एका डोसचा जवळजवळ महिन्या महिन्यानंतर त्याचा इफेक्ट होतो आहे.
हं.
ते आम्ही अगोदरच त्या त्यांना ल लसीकरण केल्यामुळं हां प्रतिबंध बंधक लसी आम्ही टोचून घेतल्या.
म्हणजे प्रतिबंधक लसी तुम्ही टोचून घेतल्या. हं, हं. तर काय सांगाल आता नवीन तरुण पिढी, बरेचसे तुम्ही आम्ही ग्रामीण भागातली बरीचशी पिढी क- शहरी भागाकडे जाते म्हणजे रोजगारानिमित्त, कामानिमित्त, तर तुम्ही काय सांगाल त्यांना की बाबा हा व्यवसाय कसा फायदेशीर आहे किंवा काय?
बरोबर. आता माझ्या म्हणणं म्हणण्यानुसार आता कोल्हापुरात किंवा एम आय डी सीला जाणाऱ्या कामगारांना समजा एक पंधरा सोळा हजार रुपये जर त्याला पगार असेल तर त्या त्याचा पगार पेट्रोल म्हणा, त्याचा नाश्ता म्हणा, बाहेर होणं किंवा ह्यातली निम्मी रक्कम जाते आणि त्याला राहते किती दोन तीन हजार रुपये राहते.
हं.
त्याच्यापेक्षा ह्या क्षेत्रात जर स्वतःची जर एक एक दीड एकर क्षेत्र असेल आणि जर आपल्याला तो धंदा ॲटीच असेल तर ह्या क्षेत्रात तरुणांना उतरलेला फायदेशीर आहे.
हं.
कारण का ज्या नोक नोकरीत आपण आयुष्य तिथं घालवू शकतोय आणि तूट तुटपुंजी आपल्याला रक्कम मिळते.
हं. हं.
त्यामुळे सुरुवातीलाच ह्या क्षेत्रात चांगल्या जोमानं जर उतरलं, माझ्यासारख्या माणसाचं मार्गदर्शन घेतलं,
हं. हं.
माझ्यासारख्या मान माणसाचं जर मार्गदर्शन घेतलं तर ते आम्ही त्यांना सल्ला देऊ शकतोय आणि चांगलं त्यांना उत्पादन काढू शकतोय.
हं.
मग बाहेर एम आय डी सीला वेळ जातो, संध्याकाळी यायला वेळ रा वेळ तिथं समजा आठ वाजता जर पाळी सुटलेली असेल तर याला जवळ जवळजवळ बऱ्यापैकी दहा साडेदहा वाजते कामगारला यायला.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्याचा वेळ पण जातो आणि त्यांना म्हणावे तेवढे आता हे राहिलेलं नाही नोकरीसुद्धा.
हं. हं.
त्याच्यामुळे स्वतःचा धंदा बरा आहे तसा.
गोकुळकडून कसं सहकार्य मिळते तुम्हाला म्हणजे जनावरांच्या बाबतीत?
जनावरांच्या बाबतीत गोकुळ करून आम्हाला मुक्त गोट्याचं अनुदान मिळालेलं आहे.
हं.
परत आम्ही तिथं आमच्या जेवणाखाण्याची सोय करण्यासाठी गोकुळनं बायोगॅसची आम्हाला हे दिलेलं आहे. आणि कडबा कुटीचं आम्हाला त्या ह्याच्यातनं बार्शीतून आम्ही कड कडबा घेतो आहे, त्याचं अनुदान एक रुपये प्रमाण दे आतापर्यंत आम्हाला मिळालेलं आहे, चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे.
हं. म्हणजे गोकुळचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य सहकार्य. हं.
गोकुळचं टी एम आर मॅस किंवा मिनरल म्हणा, हे त्या ते आम्हाला कमी क ह्याच्यामध्ये हे दिलेलं आहे.
हं. हं. अ, तर मी अलीकडे बघितलं की काही ठिकाणी जनावरांचं जे म्हणजे मयत झालं तर काही जणांचा विमा नसतो आणि त्यामुळे मदतीला अडचण येते. तुम्ही कशा पद्धतीनं विम्याचं नियोजन केलेलं आहे जनावर?
आम्ही नॅशनल इन्शुरन्स म्हणून गोकुळचा एक हे आहे, इन्शुरन्स हे आहे, त्यामार्फत आम्ही कमी त्यांची बाहेरला विमा कसा आपल्याला महाग पडतोय आणि गोकुळमार्फत जे नॅशनल इन्शुरन्स कंपनीचं जे हे आहे त्यातले आपली रक्कम सभासदाला, परत डेअरीला आणि गोकुळसुद्धा त्याची निम्म पंच्याहत्तर टक्के रक्कम भरते.
हं, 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 हं,
त्याच्यामुळं बऱ्यापैकी तो आम आम्ही सगळ्या गायींचा तो नॅशनल इन्शुरन्सचा विमा आम्ही उतरलेला असतो.
हं, हं. अ, गरजेचं.
आणि विमा उतरणे गरजेचं आहे काम, कारण का अचानक काय काय प्रसंग येईल शेतकऱ्याला, हा गाईचा धंदा आहे आणि गाईच्या काय अचानक एखादी अटॅकसुद्धा येऊ येऊ शकते एखाद्या गाईला, तर त्या शेतकऱ्याचं त्यात जास्त नुकसान आहे.
हं, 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 हं,
ते नुकसान होण्यास होण्यासा न होण्यासाठी शेतकऱ्यानं त ते गरजेचंच आहे, विमा उतरणं हे गर गरजेचंच आहे आणि त्यात लक्ष घालून काम बाकीचं एखादं काम पाठीमागे ठेव ठेवलं तर चालेल, मात्र गायींचा सगळा इन्शुरन्स असेल तर आता आम्ही आम्ही बिनधास्त आहे, कारण प्रत्येक गायींचा आमचा इन्शुरन्स आहे आणि तो इन्शुरन्स एक लाखाचा आहे.
हं, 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 हं,
म्हणजे गोकुळ आपण ते गोकुळसुद्धा आपल्याला मदत करते आणि आपली दूध संस्था आणि आपण आपला थोडा भाग असतो, त्यामुळं इन्शुरन्स हा ग उतरणं गरजेचं आहे.
हं,
त्याची गाय दगा दगावली तर त्या शेतकऱ्यावर काय प्रसंग येतो ते, ह्यासाठी इन्शुरन्स महत्त्वाचा आहे.
हं, हं. तर पश्चिम पन्हाळ्यातल्या सर्व नागरिकांना एकच माहीत आहे की बापूसो म्हाळुंगेकर म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ते. कारण तुम्ही बरंचसं सामाजिक कार्य तुमचं बा म्हणजे पुनाळ गावामध्ये असेल किंवा परिसरामध्ये आहे, आम्ही सगळेजण ऐकून आहेत. तर एक सामाजिक कार्यकर्ता ते आज एक चांगला यशस्वी एक व्यावसायिक म्हणून आता तुम्ही तुमची वाटचाल सुरू आहे. कसा हा प्रवास राहिला?
सर, एक सांगायचं म्हटल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारला ते अगदी बरोबर योग्य आहे. कारण का सामाजिक काम करत असता करत असताना मी गावात रक्तदान शिबिर घेतोय, आरोग्य शिबिर घेतोय, लोकांची किरकोळ किरकोळ जे काय असते ती कामं करतो. नुकतं समाजसेवा म्हणजे सगळं आपला कुटुंब हे करून किंवा आपण रिकामटेकडे राहून समाजसेवा नुकती करायची नाही.
हं.
पहिल्यांदा आपण आपलं कष्टानं आपण उभं राहायचं, स्वतःच्या पायावर आपण उभं राहायचं आणि त्यातून एक समाजासाठी आपण थोडा वेळ द्यायचा.
हं. हं.
ह्या दृष्टिकोनातून आम्ही ते समाजासाठी साहेब वेळ देतो आम्ही.
तर दुग्ध व्यवसाय स्मार्ट वर्क करून चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळव मिळवता येतं आणि हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे की कमी जनावरांच्यामध्ये अधिक उत्पन्न आणि तशा पद्धतीने तुमची वाटचाल सुरू आहे. काय बारकावे सांगाल ह्या दुग्ध व्यवसायाचे नेमके काय बारकावे आहेत असं तुम्हाला वाटतंय?
दुग्ध व्यवसाय व्यवसायाची बारकावे सांगत असताना तर मा माझ्या एक लक्षात आलं की माणसाची वृत्ती ही वैज्ञानिक असावी.
हं.
पहिल्यांदा माणसाने वैज्ञानिक म्हणजे काहीतरी नवीन बदल पाहिजे.
हं.
पारंपरिक आता ज्या गाया आहेत ते दहा आपल्याकडल्या शेतकऱ्याच्या दहा बारा लिटर दूध देणाऱ्या, तर त्या वैरण लागत्या, त्यांना भरडा लागतो किंवा त्यांना खाद्य लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला लागतात.
हं. हं. हं.
पण तीच जर आपण चांगल्या पद्धतीने दूध देणारी गाय जर सांभाळली आणि त्याच्यापासून जर पाड्या चांगल्या जातीवंत जर आपण जन्माला घातल्या तर नक्कीच हा त्या शेतकऱ्याला जादा उत्पन्न दे देणारा हा व्यवसाय आहे आणि जादा दूध पण देते.
हं. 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 हं.
अजून तुम्हाला वैरण व्यवस्थापन असेल किंवा कशा पद्धतीनं वैरणीचं व्यवस्थापन करायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
वैरणीची व्यवस्था व्यवस्थापन करत असताना स्वतःचं एक एक दीड एकर क्षेत्र जरी असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर त्यात ऊस न लावता पहिल्यांदा वैरण लावली पाहिजे.
हं. हं.
कारण का वैरणीच्या बांधावर भारा बांधायला लागू नये किंवा आपण डोंगरात जाऊन ती वैरण आणायची, त्यात दिवस जाणार शेतकऱ्याचा.
हं, हं.
हे असं न करण्यापेक्षा ताबड तिथल्या तिथंच जवळ ताबडतोब वैरण पाहिजे.
हं.
बाकीच्या गोष्टीत आपण तिथंच असल्यामुळं त्यांना त्यांचा त्या वैरणीचा आणि बाकीच्या गोष्टीचा त्रास पहिल्यांदा घे कमी केला पाहिजे, तर त्या गोष्टीचा त्रास होत नाही.
हं.
मी भारा आणणार वै वैरणीचा डोंगरातून, तिथे येणार आणि त्यावेळी चिडचिड झालेली असते गोट्यात आल्यानंतर.
हं. हं, हं.
असं नाही करता मन प्रसन्न ठेवून तिथले तिथं जेणेकरून आपल्या त्या जागेवर सूट कसं होता येईल हे प प्रत्येक शेतकऱ्यानं बघितलं पाहिजे.
हं, हं. तर आपल्याकडचं नगदी पीक एकच आहे की ते म्हणजे ऊस. आता तुम्ही तर तुमच्या अ, शेतातून त्याला हद्दपारच केलेलं आहे. तर ऊसापेक्षा अ, म्हणजे वैरण जर लावली तर ती त्याच्यापेक्षा फायदेशीर अ, ठरते असं तुम्ही सिद्ध करून दाखवले.
हां, नक्कीच वैरणी वैरण ही फायदेशीर ठरते. कसं आहे, ऊस एकदा लावल्यानंतर ते वर्षातून एकदाच त्याचं उत्पन्न मिळते आपल्याला.
हं. हं.
आणि त्या वैरण आपण जर लावली तर त्याची वर्षातून पाच कापण्या होत्या.
हं.
त्या पाच कापण्यानंतर तुम्ही जर वैरण विकली तरी गुं गुंठ्याप्रमाणे त्याचा दर अशा पाच कापण्या आपल्याला होत्या.
हं. हं.
म्हणजे वैरण विक करून जर तुम्ही विकली तर ते ऊसापेक्षाही त्याचं जास्त उत्पन्न मिळते.
हं.
असं म्हणजे ज्याचं क्षेत्र जे पाच सहा एकर असेल तर त्याला ते त्या प त्या शेतकऱ्याला ते ऊस परवडतो.
हं.
ज्याचं कमी क्षेत्र कमी आहे तर आपण त्यांचे त्यांच्या गायी किंवा हे केलेलं बरं पडणार आहे.
हं. आता मगाशी आपली एक चर्चा झाली की अ, ग्रामीण भागातली बरीचशी मुलं एम I D C असेल किंवा कोल्हापूरमध्ये खाजगी कामासाठी जात आहेत. तर काही लोक मग तरुणांची आर्थिक परिस्थिती नसते की बाबा त्यांना जनावरं घ्यावीत, कारण तुम्ही मगाशी म्हटला जसं तर एक लाखापेक्षा जास्त त्याची किंमत आहे गायींची. तर कशा पद्धतीनं अर्थसहाय्य मिळू शकतं, काय वाटते तुम्हाला?
आता जिल्हा परिषदकडनं गाई म्हशींच्या योजना आलेल्या आहेत किंवा अण्णासाहेब पाटील ज्याला हा व्यवसाय करायचा असतो तर जास्त गायी न घेता सुरुवातीला एक बऱ्यापैकी आता गायींच्या किमती जरा कमी आल्या आहेत.
हं. हं.
आम्ही घेतल्या त्यावेळी दीड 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 पावणे दोन लाखाच्या किमती होत्या.
हं, हं.
आता जवळजवळ बऱ्यापैकी एक तीच की गाय आता लाखाभरात आपल्याला मिळते.
हं, हं.
मग जादा गायी दहा बारा घेण्यापेक्षा तेवढाच एक सुरुवातीला चार गायी चांगल्या दूध देणं दूध देणाऱ्या घेतल्या आणि त्यांना चांगल्या जातीचं जर सिमेंट भरवलं तर अशा गायी वाढ वाढवत जाऊन हा गाय एकदमच काय हा व्यवसाय असा नाही की बाबा आज मी चालू केला आणि उद्या लगेच बेनिफिट मिळणार असं नाही.
हं. हं. हं, हं. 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 हं.
आता आम्ही दोन वर्षानंतर आज सेटल झालोय.
हं.
मग असं त्या गाई जादा दुधाच्या एक चार दोन तीन गायी चार गायी आणून त्या सांभाळ करून आणि त्यांना चांगलं ब्रीड भरवून त्या ह्याच्यापासून त्या पद्धतीचं दूध घे घेणं आणि हा व्यवसाय अशा पद्धतीने करावा लागतो.
हं. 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 हं.
धन्यवाद. आज अ, तुम्ही बेधडक न्यूजशी चर्चा केलीत आणि दुग्ध व्यवसायातले बारकावे सांगितलेत आणि कमी जनावरांच्यामधून अधिक उत्पन्नसुद्धा मिळू शकतं आणि त्यासाठी धाडस सगळ्यात फार महत्त्वाचं आहे की ते नवीन व्यवसायामध्ये धाडस करणं आणि अ, त्यातले वैज्ञानिक अ, दृष्टिकोनातून त्या सगळे बारकावे जाणून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं असेल तर दुग्ध व्यवसायात अभ्यास महत्त्वाचा आहे की नेमकं काय केलं पाहिजे, अ, गायींचं आरोग्य कसं राखलं पाहिजे, अ, तर याचं आणि नियोजन कसं केलं पाहिजे, तर ह्या सगळ्याबाबत आमच्याशी बातचीत केली. अ, धन्यवाद.